नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत गवारीच्या शेंगांची भाजी. तुम्ही म्हणाल ही भाजी तर आम्ही पण बनवतो, पण माझ्या पद्धतीने. तुम्ही देखील ही भाजी एकदा नक्की बनवून बघा, सगळेजण आवडीने मागून मागून खातील अशी खात्री आहे. व्हिडिओला सुरुवात करूयात. गवारीच्या शेंगांची भाजी बनवण्यासाठी या इथं मी फ्रेश गवारीच्या शेंगा घेतलेल्या आहेत. ह्या शेंगा आपल्याला सुरुवातीला नीट करून घ्यायच्या आहेत. शेंगा नीट करत असताना त्याचा जो देठ आणि शेंडा आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे आणि मधला भाग आहे तो अशा पद्धतीने आपल्याला मोडून घ्यायचा आहे. तर याच पद्धतीने उरलेल्या सर्व शेंगा आहेत त्या मी नीट करून घेते. इथं मी सर्व गवारीच्या शेंगा आहेत त्या छान अशा नीट करून घेतलेल्या आहेत. गवारीच्या शेंगा नीट करण्या अगोदरच धुतल्या नसतील तर नीट केल्यानंतर देखील तुम्ही धुवून घेऊ शकता. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये फोडणीकरता 2 पळे इतकं तेल घालत आहे. तेल छान असं गरम झालं की घालूयात पाव चमचा इतकी मोहरी आणि पाव चमचा इतकं जिरे. जिरे मोहरी छान फुललं की काही कढीपत्त्याची पानं, चिमूटभर इतका हिंग घालायचा. त्याचबरोबर पाव चमचा इतकी हळद पावडर घालायची आणि व्यवस्थित अशी ही फोडणी परतून घ्यायची. सोबतच घालूया 1 चमचा धना पावडर. फोडणी छान अशी परतून झाली की लगेचच यामध्ये घालूयात मोडून घेतलेल्या गवारीच्या शेंगा आणि छान अशा या फोडणीमध्ये मिक्स करून घेऊयात. शेंगा छान अशा मिक्स करून झालेल्या आहेत. आता यामध्ये घालूयात 1 चमचा इतका कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा बॅडगी मिर्च पावडर आणि चवीकरता मीठ. पुन्हा एकदा हे मसाले छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. 1 ते 2 मिनिटांसाठी ही गवारीची शेंग या तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. शेंग परतून झाल्यानंतर अगदी पाव ग्लास इतकं पाणी घालायचं आहे. शेंग शिजण्यासाठी जास्तीच्या पाण्याचा वापर करायचा नाही. याच्यावरती झाकण ठेवायचं आणि छान अशी ही शेंग आहे ती शिजवून घ्यायची. तोपर्यंत आपण एक छोटंसं वाटण बनवून घेणार आहोत. त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा ते पाऊण वाटी इतकं भाजून घेतलेलं शेंगदाणं घालते. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. फ्रेश कोथिंबीर घालूयात आणि हे मिक्सरला छान असं बारीक करून घेऊयात. या ठिकाणी छान असं वाटण बनवून घेतलेलं आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. वाटण बनवून होईपर्यंत आपलं या ठिकाणी शेंग देखील छान अशी परतून झालेली आहे, शिजलेली आहे. यामधलं पाणी होतं ते देखील पूर्णपणे आटलेलं आहे. अधूनमधून 1 ते 2 वेळा ही शेंग मी हलवून घेतलेली होती. आता यामध्ये घालूयात बनवून घेतलेलं वाटण आणि हे वाटण आपण या शेंगामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. लसणामुळे शेंगदाणे आणि कोथिंबीर थोडंसं चिकटसर अशा प्रकारचा गोळा तयार होतो. तर अगदी थोडंसं पाणी घालून हे वाटण तुम्ही या शेंगामध्ये मिक्स करू शकता किंवा आहे असं देखील हे वाटण तुम्ही यामध्ये छान असं मिक्स करून घेऊ शकता.
ही भाजी आहे ती आज आपण सुकीच बनवत आहोत, त्यामुळे जास्तीच्या पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. या ठिकाणी बनवून घेतलेलं वाटण देखील शेंगामध्ये छान असं मिक्स केलं आणि थोड्या वेळासाठी ही शेंग छान अशी परतून घेतली. तर इथं बघू शकता मस्त अशी आपली इथं चमचमीत अशी गवारीच्या शेंगाची सुकी भाजी बनवून तयार झालेली आहे. भाजीला कलर पण सुंदर आलेला आहे आणि सुगंध म्हणाल तर अगदी घरभर दरवळत आहे अशा प्रकारची टेस्टी भाजी बनवून तयार झालेली आहे. शेंगा देखील छान अशा मऊसर शिजलेल्या आहेत. ही भाजी मी सर्व करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेते. ही गवारीची सुकी भाजी तुम्ही डब्यासाठी बनवू शकता, अतिशय टेस्टी बनवून तयार होते. एकदा नक्की बनवून बघा, सगळेजण आवडीने मागून मागून ही भाजी खातील अशी खात्री आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, चवीला भन्नाटच लागते. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ या चॅनलवरती मी घेऊन येत असते. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.